पाहिजे वाढून दिलेलं नाही ना, त्या अनुषंगाने आम्हाला वाढीव पाहिजे. त्यांचं म्हणणं होतं असं होतं की 450चा एरिया द्या आम्हाला, आणि त्यावेळेला या लोकांनी नाकारलं आणि आता त्यांना 580चा एरिया देत आहेत. का देत आहेत त्यांना 580चा? त्यावेळेला कन्व्हिन्स केलं तर 400 मध्ये पण झाला असता त्यांना.
त्यांना दिलेत का?
त्यांना दोन रूम द्यायचे असं बोलतात ते, त्यांच्यासाठी रिक्त ठेवले. मग आम्ही काय करायचं कर्मचाऱ्यांनी?
आहे का सभा? 2 मिनिट थांबा.
फोन येईल त्यांचा, येईल.
अधिकाऱ्यांना मात्र आम्ही पण तेवढंच भाडं भरतो ना, 30% भाडं. अधिकाऱ्यांना मात्र चांगल्या चांगली रूम देतील, आम्हाला जे आहे ते पण नाही मिळणार.
त्यांची केस बघा,
सांगितलं.
त्यांचा एक पेपर काढून घ्या. हा,
या तो यांचा विषय.
नाही, याचा फोन आला होता ते त्यांचे अर्धे पैसे देणार, थोडं थोडं करून अर्धे पैसे देतो.
आधी किती द्यायला तयार आहे त्यांनी देऊन टाका.
हम्म. अर्धे पैसे द्यायचे.
हा,
मी MSME मध्ये पण नोटीस पाठवलं होता.
किती पैसे किती देतो तो?
सरकारच्या प्रमाणे एवढे होतात, तर मी बोललो एवढं नको मला, माझे होतं तेवढं द्या, दोन चार कमी दिलं तरी चालेल.
हा, आता किती द्यायला तयार आहे?
असंच बोलतो 15 15
हा, 15 लाख रुपये द्यायला तयार आहे. कधी देणार आहे बोला तो?
थोडं थोडं करून देईल बोलतो.
आपण माझं बोलणं झालं यांच्याशी एकदा.
हां, ते भुवन बोललो.
बुवा, आपण बुवा यांच्याशी बोलणं झालं नाही बिल्डरशी?
हो सर. कोणाशी? हो, यांच्याशी बोलणं आपलं त्या दिवशी झालेलं, मंगळवारी कॉल केला होता.
हा, पण तुम्ही काय व्याज वगैरे म्हणताय, मागताय का?
ते बोलले मी बघतो.
हो, व्याज नको आम्हाला.
व्याज पण मागताय? हा
व्याज देऊन सर एवढी अमाऊंट झालेली आहे त्यांची.
हा
आपली 35-32 लाख रुपये अमाऊंट आहे.
हा,
32 लाखांनी ते लोक बोलतात की 50 द्यायला तयार आहे. 50 मध्ये ते एकदम 15वर आले, 4 का 5 वर्ष झाले. हा, तर यांना तेवढं नाही, एक दोन कमी झाले तर.
मी बोललो दोन चार कमी द्या, पण सगळे द्या.
हो.
आमचा मुद्दल अमाऊंट आहे त्याच्यामधले चार पाच कमी दिलं तरी चालेल.
असं आहे, आपल्याला 15 घ्यायचे आहेत ना, ते 15 जर तयार झाले आहेत ना, तर आपण त्या लेखीबिकी द्यायचं नाही, कळलं का?
हो,
15 घ्यायची आणि नंतर परत रडरड चालू करायची. ते मी करेन वेगळ्या पद्धतीने. माझं असं म्हणणं आहे. पहिले उपाशी राहण्यापेक्षा काहीतरी येऊ द्या. तो चिठ्ठल बिल्डर आहे का?
15 15 एकत्र देणार.
बीएमसी मध्ये द्यायला सांगितलं होतं. मला स्टॉल पाहिजे, सिनियर सिटीजनचा स्टॉल पाहिजे.
पाहिजे होतं. आपलं पेपर
नाही, दिलंय त्यांना, पहिले दिलंय, 22 तारखेला दिलंय.
पेपर काढून हे सर्व पेपर आपले काढा ना, त्याच्यावर डिमांड मारतोय.
पहिले पेपर फॉर्म भरेल.
हा, फॉर्म भरले. तुम्हाला दिला होता. त्यांच्याकडे
काय लिहिलं असेल आपण?
ते जाऊन बिल्डर का? काय म्हणतात?
व्याज आणि पेनल्टी खूप लावली. पैसे सगळे भरले,
तुम्ही
हा,
मध्यंतरी मेसेज
किती किती व्याज लावलेलं आहे?
10 लाखाच्या वर व्याज लावले.
10 लाखाच्या वर व्याज लावले आणि 10 लाखाच्या वर व्याज लावलेलं आहे.
तुम्ही फोटो मारून घ्या.
व्याजावर डिस्काउंट करा.
हो, काहीतरी डिस्काउंट.
कोण आहे ते? कोण आहे?
त्यांचा नंबर नाही आहे माझ्याकडे, डायरेक्ट.
2023ला, 1.5 वर्ष झालं.
याचं किती टेन्शन आहे?
सर नमस्कार.
नाही, इथे 16 नंबरला पासपोर्ट ऑफिस होतं ना पहिले, तिथे.
आम्हाला कुठे होते?
व्यंकटाराम फूड स्पेशलिस्ट.
तुम्ही थांबा, आता फोन आलाय साहेबांचा.
आता कंपनी जळाली ना, त्या
हा,
गुंडप साहेबांचा फोन येतोय.
कंपनी बागेला.
गुंडप साहेबांचा फोन येत आहे. तुम्ही
नंबर आहे का?
नाही, ते UN त्यांचा नंबरच नाही आमच्याकडे ते.
सर नमस्कार.
जय भवानी माजीवाडा गाव का?
हा, माझ्या.
मनोज शिंदे साहेब
रवी पाटील कॉर्पोरेटर हमारे आता है.
नाही, तुमचा विषय सर रस्ता पण गुंडप साहेब.
हा, स्टॉल पाहिजे. स्टॉल आहे ना, महानगरपालिकेने द्यायची बंद केलेली. आता त्याचा निर्णय होईल, पण त्याला वेळ लागेल. तर तुमचं आम्ही यादीमध्ये नाव टाकतो. स्टॉल महानगरपालिका यादी बनवते, त्याच्यामध्ये नाव टाका. असं म्हणत बरोबर ना? नाव टाकून घेतो. जेव्हा संधी मिळेल तर तुम्हाला कुठे पाहिजे ते?
कापूरबावडीला बरेच स्टॉल चालू आहे तिथे.
ते जुने आहेत आणि इलिगल आहेत. तुम्ही मग आता तुमच्या कानात सांगता.
हा, इलिगल आहेत, बरोबर.
हा हा, बरोबर. ते सांगितलं. माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला टाकती जी टाकतात ना, ते स्टॉल टाकतात, एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो लावतात आणि ते पण तोडत नाही.
हो
असं करायचं तर करा.
संजय भोरला भेटून फोन लावून.
संजय भोईकडे जाऊन भेटा.
हा, फोन लावून.
माझा फोन लावून दे, माझा नंबर आहे. ते टाक.
काका नंबर घ्या ना साहेबांनी. नंबर 9869 आहे ना?
तुमचा अर्ज कुठे राहणार?
काका अर्ज द्या तुम्ही. आहे ना?
संजयकडे लिहून देतो ना. संजय रिमार्क मारतो नाही त्याला, त्यांच्या ह्याच्यात बोलू.
माझा नंबर द्या. 808097.
तुमचं नाव काय?
हॅलो. प्रश्न टावरवाला आपलं लिस्ट द्या ना.
त्यांच्याकडे.
जा दाखवा ना.
ओके,
आता ना उधर जगह नहीं है बोला था आपको, क्या बोला था मैंने, क्या बोला था आपको? हाँ, झाले.
अवेलेबल झालं.
हाँ, वहाँ पर खाली नहीं है, वो खाली होने के बाद आपको मिलेगा.
आपको बोला था ना.
की आपल्याकडे सफाई कामगार म्हणून काम करते हनुमाननगरला, कळलं का? आणि तिच्यासाठी राहण्यासाठी मी अर्ज केला होता. नॉर्म्समध्ये बसते का कसं काय जरा बघून
आता कुठे रूम तुमचे?
पाठवतो. पहिल्यांदा आला असतो का आधी आला होता? पहिल्यांदा आला. काय याच्यात नाव नाही तुझं?
नाही, नाही, नाव नाही.
हा बुवा.
हाँ, वो लोग बताएंगे
बुवा, याची नावाची नोंद घ्या आणि याचं नाव नोंद करा यादीमध्ये आहे. कदाचित पाचवा बुवा आहे करते.
यादी यादी हा.
हे आपली
15 वर्ष झाले नोकरीला, अजून भेटलीच नाही.
त्यांच्याबरोबर आहे.
त्यांच्याबरोबर आहे.
माझंच आहे.
हा, तिथं.
कोण आहे उपायुक्त झालं?
सर नमस्कार. 2 मिनिटं, शिंदे साहेब.
नमस्कार. नमस्कार, कशा तुम्ही? आता तुमच्या सर्व सहकार्याने व्यवस्थित चाललेलं आहे. आता एक असं आहे की ते आपलं समतानगरमध्ये झुग्गी अपार्टमेंट, ते मला संध्याकाळी आलेला तुमच्याकडे पाठवतो. त्याची बिल्डिंग त्या ठिकाणी कंप्लीट धोकादायक आहे. आता ते चुकीचं काय काय त्यांनी सर्टिफिकेट केले आहे, सेक्रेटरी वगैरे त्यांनी भेट दिली तर ती व्यवस्थित त्यांना कधी आणि कुठे माहिती आहे त्यांना ना. मला इंटरेस्ट आहे. In respect of the foundation which is constructed on the electrical wire are concerned, the Assistant Commissioner after issuing notice under the Act action.
Here, Justice Kanade.
Justice Kanade, बरोबर. याला ना, याला आपली मॅडम.
अनुकंपाची यादी मागवा.
मंगळवारी संगारेला एक नोटीस आयुक्ताच्या नावाने करायला लावायची.
अर्ज केलेला तुम्ही? हा, मग
कोर्टाची ऑर्डर झाली तर त्याची अंमलबजावणी होत नाही, त्याचा आम्हाला कंटेम ऑफ कोर्ट लावावा लागेल. मंगळवारी
संपलं की जाऊ आपण.
आपल्याला तुमचं पत्र घेऊन आपण स्वतः जाऊन कंटेम ऑफ कोर्ट करू ना आम्ही. तुम्ही आता एकदम त्यांना विचारलं, विचारतो बोलून करताय. ते बोलायला पाहिजे त्याच्यासाठी. तुम्ही काय असो, मी असो, पण मी अशोक आता ऍक्शन पाहावं लागेल. त्यासाठी मंगळवारी शिंगारे मॅडमची एक नोटीस तयार करू आयुक्ताच्या नावाने, कळलं का? त्याच्यात हे म्हणू की अमुक तारखेला तुम्ही शेरा मारला असताना देखील अजून प्रकारच्या कारवाई कुठल्या प्रकारची करत नाही आणि मग आयुक्ताकडे उभारी होते फायनल ऑर्डर. ठीक आहे. शिंगारे मॅडमशी तुम्ही संपूर्ण विषय समजून एक नोटीस तयार करा.
त्याशिवाय ऑफिसला झालं वॉटरला दोन तीन साईड आपण इकडचं वागवलं.
लीना नायर कोण आहे? हा. लीना नायर के नाम से एक नोटिस है. सुनो ना, गाना तो उनकी सुनो सुनो. लीना नायर से उसका नाम से नोटिस है, उनको गाना उसके नाम से चलेगा.
तिथं हो, मला तिथं काहीतरी प्रॉब्लेम झाला.
आपको
प्रॉब्लेम केले मी
काय
आता
किधर रहेगा?
सही चीज
ती आणि ही जॉईन करून आपण जाऊ जाऊया. ते मुझे खुद जाके बैठना पड़ेगा, तो मुझे खुद डिस्कस करना पड़ेगा. वो ऐसा फोन पे नहीं मानेगा. तो आज साहब नहीं है, साहब भी नहीं लगेंगे, साहब लगेंगे. काय केलं?
मला सोसायटी. हा.